हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
भाजपनं एकनाथ शिंदेशिवाय शपथविधीची तयारी केली होती. खासदार संजय राऊतांचा दावा, तर धरून सोडून शपथविधी या चर्चा पोकळ, शिरसाट यांचं प्रत्युत्तर. मुख्यमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू होती. काल कसाबसा शपथविधी पार पडला. महायुती सरकारच्या शपथविधीवरून राऊतांचा टोला. कालिदास कोळंबकर राजभवनावर दाखल. विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी कोळंबकरांची होणार नियुक्ती. नवनिर्वाचित आमदारांना देणार शपथ. 11 डिसेंबरला नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार. भाजपचे 11 ते 12, शिवसेनेचे 9 ते 10 तर राष्ट्रवादीचे 8 ते 9 मंत्री शपथ घेणार असल्याची माहिती. तर 2 दिवसात महायुतीचे किती जण शपथ घेणार यावर निर्णय. 7 ते 9 डिसेंबरपर्यंत विधानसभेचं विशेष अधिवेशन. नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी आणि विधानसभा अध्यक्षांची होणार निवड. 1 जानेवारीपासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्या. नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे सुप्रिया सुळेंची मागणी. राज्यसभेत काँग्रेसच्या खासदारांच्या बाकाखाली सापडले नोटांचे बंडल. राज्यसभा सभापतींनी दिली सभागृहात माहिती. पैसे आढळल्याच्या प्रकारावरून मोठा गोंधळ. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्यासह विरोधी पक्षाच्या खासदारांकडून अदानी प्रकरणावर संसदेच्या आवारात निषेध. विरोधकांकडून संयुक्त संसदीय समितीच्या चौकशीची मागणी. पाटण्यात बीपीएससी उमेदवारांवर लाठीचार्ज, अनेक जण जखमी. पोलिसांनी आंदोलकांना जबरदस्तीनं रोखण्याचा प्रयत्न केल्यानं उमेदवार आणि पोलिसांमध्ये बाचाबाची. कोल्हापुरात विषबाधेनं 2 घटनांमध्ये 5 जणांचा मृत्यू. 2 सख्खे भाऊ आणि 2 सख्ख्या चिमुकल्यांचा अंत झाल्यानं संशय. आणि आरबीआयचं पतधोरण जाहीर, रेपो रेट 6.5% कायम राहणार.